लाईक केलं मी.
अजून कर. ह्याच्यावर.
आता तर दिसतंय का नेटवर्क बघा. कमेंट नाही दिसत का? नाही ना, कमेंट दिसत नव्हत्या ताई, काहीच नाही कमेंट दिसत होत्या. चॅट फिल्टर करा. केलं ना चॅट फिल्टर, तरी पण मला कमेंट दिसत नव्हत्या म्हणून मग बंद केलं. काय चाललंय? काय केल्या होत्या कमेंट? परत करा आता. <laughs> परत करा आता बसा. आता दिसत आहे का मग?
ए, माझी जागा झोपायची नाही.
होय ना, आता दिसते ना, आता दिसते कमेंट ताईंची पण.
कोण तू? अरे पाय का लावतो? आ.
डोळ्यात उडतंय मधू.
मग ना मग देवाला.
अरे काय आई बघ कशी बसली.
मला लागलं.
आडवं तुका येतोय.
लागून दे.
मिरची भजिया, मिरची भई काल केली.
जा रे, मी काढ.
मिरची भजिया काल केली म्हणली म्हणली ग दादा.
जा.
मिरची भजिया केलं होतं काल गजानन दादा.
ते दोन पाण्यात. अहो.
काय?
तू लाईव्ह घेतल्यास का काय करत?
लाईव्ह.
कोण?
वापरले.
काल होते का?
काय जा जा मी का.
हो ना, काल केले होते.
ती बघ. हाती घे आणि ती का.
नंतर.